तर नमस्कार भावांनो, बघा आजी निघाली बघा, आज आजीला सोडाय निघालोय बघा. बसला का नाही आजी?
हा बसली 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 बसली.
जाम बसा,
हा दरवाजा लावती.
दरवाजा लावा.
पुन्हा पूजा
नातीच लागली हळ्या माराय बघा,
आली काय?
नात लागली इकडून बाय बाय करायला. पोरं बिन घेतली ती शाळेत,
होय होय
पोचल्यावर फोन कर म्हणतीय.
होय, ऐकू आलं गे.
एवढ्या काचत नाही ऐकू आला का तुम्हाला? खोन खोनवली ना कळला ना, दमान बोललेला ऐकू येत नाही. पोरानो शाळेला निघाला का?
चला आता आजीला घालवायला. हा
बोरं बिरं काय खाऊ नका पोरानो. आजीला बसवून देतो एसटीला का नाही पोरानो? मोना तू बोरं का बरं खाते? होय आका, तू का बरं बोरं खाते? लेकरं बघा बोरं खाते ती आणि आजारी पडते ती. या गुड्डीला पिन आणि ह्या मोनीला पिन धपका लावा पाहिजे एकदा. दोघे दोघं आगावपणा करते है ना. खाल्ली ना सकाळी बोर दोघांनी? हा होय म्हणते ते, अजून चूक तेवढ्या कबूल करते त्या. आजी जेवला का पोट भरून?
बोला. जेवण जाईना हो मला,
जेवण जाय ना.
वरच भाकर खाल्ली आता चाकत माकत. ते गोळी खायची म्हणून.
आमच्याकडे तर रस्ता लय बाद आहे बघा मित्रांनो, भयंकर रस्ता बाद आहे, दमान जावं लागतं या.
काय पित झालंय म्हणून बी कळना आणि काय झालंय म्हणून बी कळना.
चावी आहे का घराची?
हा
तुमच्या घराची तुमच्याकडे चावी आहे का?
आहे की
नाही ती सासबा जाय कामाला, सासरा जायला कुठे इकडे तर
माझ्याजवळ आहे. रात्री सासूबाईला फोन केलता की तो तुम्ही बोलत होता की आता तिनं फोन दिलेला मी बघितलाय का तुम्ही बी लबाड बोलाय शिकला हो.
कोणी नाही. तिचा ना तिचा ना होता
हा
ते मोहोळच्या मोहोळचा होता योगिता शिंदेचा, त्यांचा का त्यांचा फोन होता, त्यांच्या संग बोलत होतो.
होय, मला वाटलं सासूनच दिला काय.
नाही नाही
सासू बोलली नाही का?
नाही नाही, मी कशाला बोलतोय?
रोज आता पहाटे चारला फोन करताय आणि मी कशाला बोलतोय?
आ मोकळा टाइम असला तर बोलायचं का? उगा सारखं फोन लावूनच बोलायचं.
हा पहाटे चारला मोकळा टाइम असतोय हा.
मग काय व्यायामाला उठलं का आपलं पहाटे पाचलाच जागी करायची.
बर. जाऊ द्या चला, सुखात राहावा. हा, तिकडं त्या लाईटीला लई त्या आबाला लावू नका.
नाही नाही गुडल्या का बाय का होतंय?
हा. कुठली येळ सांगून येत नाही.
गुडल्या बोल की गुडल्या
हो. म्हणजे बोल.
बोल की काय का नटन थटन मोन्या नटन थटन निघाला लागा शाळा बोल ना लागा कसं होया रे?
शाळेला चाललोय म्हणा की तुम्ही सोडाय चाललाय म्हणायचं आम्हाला.
शाळेत शिकवते का पोरांना चांगलं रे? कोण तारा बेराज देते का? कोण मारतय का तुम्हाला? कोण एखादं मारा लागलं तर दोघींनी मिळून बडावायचं.
होय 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 होय.
औ दिलं पडाय नाही खायचं पोट भरून ताकद पाहिजे लागात.
ताकद येईना की अंगात, काय करायचं?
आपण कोणाला हाणाय नाही, कोणाला खोड करायची नाही मुदाम.
हा
हो आणि कोण चुकीत मुदाम जर त्रास देत असेल त्याला ततच तुडवायचा.
हा. होय काय?
काय म्हणा खपून घ्यायचं नाही कोणाचा. हो चुकीत आपण चुकीत कुणा जायचं नाही ना, आपल्या चुकीला वाटायला लागेल त्याला सोडायचं पण नाही. मग ती कुठल्या बी मोठ्या बापाया घरचा असू दे. औ
कशाला मारते त्यांना?
मारती ती पोरं काय काय लय आगाव असती, खोडपत्री असते काय काय पोरं.
शाळेत तसंच गडीभर खेळायची, गडीभर हे करायची असते ती. मधनं घर किती जवळ दिसतंय या.
रस्त्याला आमच्या बघा मित्रांनो सगळं फपड जोडतंय, जिकडं बघल तिकडं गाडी आहे पाग फपडच. आणि गाडीवर किती बिन गाडी पुसा फपडच हलत नाही गाडीवर. ही गावापर्यंत जाऊस तर मायंदाळ पावडर झाली आहे, इतकी जी पावडर झाली आहे भयंकर पावडर झाली आहे. आजीबाई मग काय चाललंय
काय नाही बघा, आता भाकर खाल्ली, आता निघाले आपल्या गावाला. आता राहिली आता महिना दीड महिना पावणे दोन महिने झालं.
आता? लेकीकडे जाणार आहे काय?
लेकीकड नाही आता, बघू तिथनं काय निर्णय होतोय ती. त्याचा फोन आला तर बघू, नाहीतर मग आली माघारी.
होय
हा.
लेकीकडे जा.
ते परवा बी तिचा फोन आलता, आजी बरं वाटतंय का नाही म्हणून.
लेकी लेकी चालता का नाही फोन चार दिवस?
पुरी तर नाही आला. पुरी म्हणजे ते तिथं आता आपल्या वर सांभाळते, तिथनं काय फोन करायचा आहे तिला. थोरली जाता एक दिवशी पण धाकटीचं ना धाकटी आता गहू पेरायला लागली ऊसाचं रान आता खोडवं गेलं या, लोटारलंय वाटत. सारा गहू, अर्धा एकर गहू आणि अर्धा एकर अं, मका करणार आहे.
आजीला बघा फुकाट एसटी आहे.
त्यांचं त्यांना भरपूर.
होय आजी, एसटी फुकाटाची बरा आहे आपला.
हा काय?
एसटी फुकाट आहे ना तुम्हाला?
हा हा हा.
काय धावता, आधार कार्ड धावता काय?
आधार कार्ड.
आधार कार्ड धावलं फुकाट
हो का? तिकीट देते ती.
देते ती का?
कार्ड बघते ती, तिकीट देते ती.
असं आहे वे,
हा.
म्हणजे तिकीट द्यायला लागते म्हणायचं.
हा.
तिकीट कंपल्सरी द्यायला लागते म्हणायचं.
मग
बरं आहे बरं आहे.
लांब जायचं असलं तर तिकीट सांभाळून ठेवा म्हणते ती. सांगते ती.
बघा पाठीमाग कसा धुळा उडतोय. फार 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 गाडी या पाठीमाग नुसता धुरळा जाया. बैलगाडी उधळल्यानं कसा धुरळा निघतो तसं काम आहे बघा मित्रांनो.
परवा दिवशी तुम्ही सांगोल्याला गेल्यावर तिचा फोन आलता, आजी बरं वाटतंय का म्हणून.
हा
बरं वाटतंय पण म्हणलं कसा काय बसलाय अजून ती काय निवळ नाही म्हणलं.
धाकट्या लेकीचा फोन आलता का नाही?
तिचा नाही आला. धाकटी लेक म्हणते ते आपल्यावर सांभाळते ती ना, आपण काय तिची काळजी करायची.
असा आहे काय?
हा
कोण म्हणतंय आम्ही चांगलं सांभाळतोय?
हा
शिवे देते ती आम्हाला, आम्हाला शिवे देते ती सगळेजण.
हा. का?
माणसं बाद आहे म्हणते ती.
हा, म्हणू द्या. कोण शिव्या देत नाही, ते तुमच्याच मनाचा बाजार आहे.
अहो खरंच देते तर.
खरंच का खोट?
आजी आजी कोण पैसे घेतले म्हणते सांभाळायला.
हा.
आजी कोण पैसे घेतले सांभाळायला म्हणते ती.
आजीला काय तुम्ही पैसेच घेणार, कशाला राहायचंय मग? पैसे दिले तर माघारी खिशात जर घातलं तर ते काढताय नाही कळूच टाकताय आता काय मग इथं कशाला राहायचं आहे?
असं आहे काय?
मग काय दवाखाना केलेला तरी घ्यावा होतं म्हणते मी.
हा हा.
तर दोन तीन हजार रुपये गेल्यात दवाखान्याला. हो, तरी बी काय निवळा बस नाही. आता बघू पुन्हा आल्यावर का नाही चांगलं एकदम का नाही एक टॉनिकची बाटलीच लावती.
टॉनिक टॉनिक लावा.
भूक भूकवरली बाटली घ्यायची टॉनिकची. कुठे इथं शाळा आहे काय ग?
हा इथं शाळा आहे. तर मित्रांनो बघा आता पोरासनी सोडतोय शाळेत. इथं इथं शाळा आहे. उतरा पोरानो,
इथं आत वे बसली ती पोरं.
उतरा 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 उतरा, दमान जावा बरं का.
उतरा दमान उतरा, दरवाजा लाव. हा.
गेली बघा पोरं.